नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे बासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे दहा रुपये. पुढील पीक आहे पिवळा मूग. कमीत कमी दर आहेत दहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे वीस रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंधरा रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.